यंदाच्या वर्षी अतिवृष्टी झाली असली तरी पाऊस सोलापूर जिल्ह्यातून माघार घेताना दिसत नाही. हवामान विभागाने आज रविवार व सोमवारसाठी येलो अलर्ट दिला आहे. त्यामुळे हे दोन दिवस पाऊस पडण्याची शक्यता आहे. शनिवार पंचवीस ऑक्टोबर रोजी बत्तीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतके कमाल तापमान तर एकवीस अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. शून्य पूर्णांक आठ अंश सेल्सिअसने कमाल तापमानात वाढ झाली. शुक्रवारी सकाळी साडेसहा ते शनिवारी सकाळी साडेसहा दरम्यान तेवीस पूर्णांक एक मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली. शनिवारी सकाळ व दुपारी शहराच्या काही भागात पावसाचा शिडकावा झाला. दिवसभर ढग आणि उन्हाचा लपंडाव सुरू होता. गुरुवार तेवीस ऑक्टोबर रोजी चौतीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतके कमाल तापमान होते. शुक्रवारी पाऊस पडल्याने कमाल तापमानात घट होऊन तापमान एकतीस पूर्णांक चार अंशांवर स्थिर झाले. शनिवारी पाऊस न पडल्याने कमाल तापमानात शून्य पूर्णांक आठ अंश सेल्सिअसने वाढ झाली. पुढील दोन दिवस पाऊस पडल्यास कमाल तापमानात घट होण्याची शक्यता आहे.